नमस्कार, स्वाभिमानी न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. हिंदू बहुल भागातून मुस्लिम धर्मियांचा ईद ए मिलाद मिरवणुकीस परवानगी देऊ नये, विश्व हिंदू परिषदेचे धुळे जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन. देवपुरातील मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करा, वंदे मातरम प्रतिष्ठानचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेच्या हस्ते शिवसेना संपर्क कार्यालयाचे झाले धुळ्यात उद्घाटन. खुशी राहसे मृत्यू प्रकरणी आयुक्तासह निरीक्षकांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा, प्रभादेवी परदेशींचं पोलिसात तक्रार. आता जाणून घेऊया बातमीपत्र विस्ताराने. धुळे शहरातील संवेदनशील चैनी रोड, गली नंबर सहा, माधवपुरा, आग्रा रोड या बहुल हिंदू भागातून मुस्लिम धर्मियांचा ईद ए मिलाद मिरवणुकीस परवानगी देऊ नये, तसेच मिरवणुकी हिंदू बहुल भागातून काढण्यात येऊ नये अशी मागणी विश्व हिंदू परिषदेने केली आहे. त्याचप्रमाणे सिंधुदुर्ग येथील श्री छत्रपती शिवरायांचे स्मारक हे निकृष्ट कामामुळे कोसळले, त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील हिंदू समाजाची मान शर्मेने खाली गेलेली आहे. म्हणून निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदारांसह संबंधित अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी देखील विश्व हिंदू परिषदेने केली असून त्या संदर्भात धुळे जिल्हा अधिकाऱ्यांमार्फत राज्याचे मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी विश्व हिंदू परिषदेचे पदाधिकारीसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी जिल्हाधिकारी महोदय यांना धुळे शहरातील मुस्लिम धर्मियांची ईद ए मिलादची जी मिरवणूक अतिसंवेदनशील दंगलग्रस्त भागातून निघते आणि बहुल हिंदू पट्ट्यातून निघते, ज्याच्यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची बऱ्याच वेळेला परिस्थिती निर्माण झालेली आहे. बऱ्याच वेळेला या मिरवणुकीमुळे गुन्हे दाखल झालेले आहेत आणि बऱ्याच वेळेला या मिरवणुकीच्या अनुषंगाने दोन समाजामध्ये तेढ निर्माण होण्याच्या काही समाजकंटक जाणीवपूर्वक प्रयत्न करत असतात. त्यामुळे आम्ही जिल्हा प्रशासनाला आज या ठिकाणी सकल हिंदू समाज आणि विश्व हिंदू परिषद धुळे महानगरच्या वतीने कळकळीची विनंती केली आहे की मुस्लिम धर्मियांची ईद ए मिलादची मिरवणूक ही बहुल मुस्लिम भागातूनच निघावी, जेणेकरून त्यांनीही त्यांचा सण गुणागोविंदाने आनंदात साजरा करावा आणि शहरातील कुठलाही कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न बिकट होऊ नये. जसं हिंदू समाजाच्या कुठल्याही शोभायात्रा, मिरवणूक, रॅली यांना बहुल मुस्लिम समाजाच्या रहिवासी एरियामधून परवानगी नसते, तसं बहुल हिंदू आणि दंगल सदृश्य भागातून मुस्लिम समाजाच्या एवढ्या विराट स्वरूप असलेल्या शोभायात्रेला, मिरवणुकीला परवानगी देऊ नये अशी कळकळीची विनंती आज जिल्हा प्रशासनाला आम्ही केली. याचबरोबर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथे राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवरायांचं जे स्मारक कोसळलं आहे त्यामध्ये जे दोषी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई शासनाने आणि नौदलाने करावी, हा या महाराष्ट्राच्या अस्मितेचा प्रश्न आहे आणि ज्यांनी याच्यात भ्रष्टाचार कसूर केला असेल त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी अशी आम्ही मागणी केलेली आहे.
धुळे शहरासह देवपूर भागात मोकाट कुत्र्यांचा मोठ्या प्रमाणात वावर वाढलेला आहे. दरम्यान मोकाट कुत्र्यांच्या हल्ल्यात आतापर्यंत दोन नागरिकांना आपला जीव गमवावा लागलेला असून असंख्य नागरिकांना मोकाट कुत्र्यांनी चावा घेऊन जखमी केलेले आहे. याबाबत धुळे शहरातील विविध सामाजिक संघटनासह राजकीय पक्षांनी देखील आवाज उठविला, मात्र आजपर्यंत मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यात आलेला नाही. त्यामुळे प्रशासनाला पुन्हा एकदा निवेदन देत शहरासह देवपुरातील मोकाट वावरणाऱ्या कुत्र्यांचा बंदोबस्त करा, अन्यथा वंदे मातरम संघटनेच्या वतीने उग्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल व होणाऱ्या दुष्परिणामास शासन प्रशासन जबाबदार राहील असे आज दिलेल्या निवेदनात नमूद केलेले आहे. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी वंदे मातरम प्रतिष्ठान देवपूर येथील अध्यक्ष सुमित बोरसे, श्यामकांत बोरसे, कमलेश देवरे, दीपक काकुस्ते, कृपेश नांद्रे, गिरीश मराठे, सुनील पाटील, हरीश चौधरी, डॉक्टर संदीप पाटील, यश बोरसे, प्रथमेश वाघ, सुशील बोरसे, दिनेश पाटील यांच्यासह वंदे मातरम प्रतिष्ठानचे पदाधिकारीसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्व वंदे मातरम प्रति- प्रतिष्ठानतर्फे अ, कलेक्टर ऑफिसला आज निवेदन देण्यासाठी आलो आहे. आमच्या पूर्ण प्रभागामध्ये अ, जय हिंद कॉलनी परिसर, आनंदनगर परिसर, प्रमोद अ, कॉलनी, प्रमोदनगर वगैरे या सगळ्या भागात भटक्या कुत्र्यांचा खूप मोठ्या प्रमाणावर त्रास आहे आणि कालच सदाशिवनगरमध्ये जी घटना झाली ती अतिशय वाईट घटना आहे. तसेच अ, मागच्या एक दीड महिन्यापूर्वी देखील असंच एक महिलेवर देखील अशा कुत्र्यांनी हल्ला केला होता आणि ह्या भटक्या कुत्र्यांचा लवकरात लवकर प्रशासनाने बंदोबस्त करावा. नागरिकांमध्ये प्रचंड असंतोष असल्या अ, या या बाबतीत आहे. तरी आमचे कलेक्टर साहेबांना आणि आ- आ- आयुक्त महोदयांना ही विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर याच्यावरती कारवाई करावी.
शिवसेना पक्षाचे युवा खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथराव शिंदे यांचा उत्तर महाराष्ट्र दौरा सुरू आहे. सायंकाळी डॉक्टर श्रीकांत शिंदे हे धुळ्यात दाखल झाले. दरम्यान जिल्हाप्रमुख सतीश तात्या महाले, महानगर प्रमुख संजय गुजराती यांच्या झाशीची राणी पुतळा चौक परिसरातील नूतन संपर्क कार्यालयाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर खासदार श्रीकांत शिंदे हे दौऱ्यातील नियोजित कार्यक्रमासाठी पुढे रवाना झाले. त्या दरम्यान जिल्हाप्रमुख मनोज मोरे यांच्या शिवतीर्थ संतोषी माता चौक परिसरातील संपर्क कार्यालयाजवळ मनोज मोरे, महानगर प्रमुख संजय वाल्हे आणि शिवसैनिकांनी फटाके फोडून ढोल ताशाच्या गजरात त्यांचे जंगी स्वागत केले. त्यानंतर जिल्ह्यातील विधानसभा निहाय पदाधिकारी, लोकप्रतिनिधी संवाद व आढावा बैठक या नियोजित कार्यक्रमासाठी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे महामार्गावरील हॉटेल चंद्रदीप रिजन्सी येथे रवाना झाले. त्या ठिकाणी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी पदाधिकाऱ्यांशी विधानसभा मतदारसंघानिहाय संवाद साधला. त्यांच्या समेत पक्षाचे महिला पदाधिकारी व ज्येष्ठ नेते उपस्थित होते.
खासदार संसदरत्न डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांचा हा जनसंवाद दौरा आहे आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये मुक्ताईनगरपासून सुरुवात झाली आहे. आत्ता आपण या ठिकाणी धुळ्यामध्ये आहोत आणि एकंदरच जनतेशी, कार्यकर्त्यांशी संवाद साधण्यासाठी आणि ज्या काही सरकारी योजना आहेत, खास करून लाडकी बहीण योजना ही प्रत्येक महिलेपर्यंत, प्रत्येक पात्र महिलेपर्यंत पोहोचते की नाही, इतरही योजना ज्या शासनाच्या आहेत त्या सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचत आहेत की नाही आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधण्यासाठी हा विशेष दौरा त्यांनी आखलेला आहे. मी देखील त्यांच्यासोबत आहेत. अनेक पदाधिकारी युवा सेनेचे असतील, पेरेंट बॉडीचे असतील, महिला आघाडीच्या देखील सरिताताई माझ्यासोबत आहेत इथे. आणि एकंदरच विधानसभाचा हा दौरा सुरू आहे. आज सुरू झालेला आहे. उद्या आणि परवा, उद्या नाशिकमध्ये असेल, परवा अहिल्यानगर वगैरे अनेक ठिकाणी आहे आणि असं पूर्ण महाराष्ट्रामध्ये हा दौरा सुरू राहणार.
हे असं आहे की लाडकी बहीण योजनेचा जो अ, लाभ आता लाभार्थ्यांना मिळतो आहे, त्याचे जे पैसे आहेत ते आदिवासींच्या योजनेमधून अ, दिले जात आहेत आणि त्याच्यामुळे आदिवासींच्या योजनांना अ, प- निधी मिळत नाही असा एक आरोप जो आहे तो आदिवासी संघटनांकडून केला जातो आहे.
या संघटनांनी जे आरोप केलेले आहेत त्याची सत्यता पडताळून घेण्यात येईल, त्याच्यात काय तथ्य आहे आणि खरंच काही तसं काही होत असेल मला वाटत नाही, कारण सरकार कधीच कोणाला उजवं डावं करत नाही. माननीय मुख्यमंत्र्यांची ही खूप महत्त्वाकांक्षी योजना आहे, सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आहे आणि प्रत्येक भगिनी जी पात्र आहे तिला आता ऑलरेडी दोन हफ्ते मिळाले, तिसरा हफ्ता देखील यायला सुरुवात झालेली आहे आणि त्यामुळे महिला वर्ग हे माननीय एकनाथजी शिंदे यांना भाऊ मानतात आणि आज लाखो महिलांना महिलांनी त्यांना राख्या बांधलेल्या आहेत. रक्षाबंधन असेल, जिकडे जिकडे ते जात आहेत आपण पाहतोय की दोन्ही हाताला भरगच्च राख्या महिला बांधत आहेत.
शर्मिला खांबरेंनी म्हटलंय की छत्रपतींना तरी सोडलं पाहिजे बाबा, अशा पद्धतीची.
नाही, मला असं वाटतं की यामध्ये जे काय सरकारकडून स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे ते दिलेलं आहे. आमचे मुख्य प्रवक्ते असतील, तिथे पालकमंत्री आहेत, त्यांनी देखील सांगलं आहे आणि याच्यामध्ये ज्या काही त्रुटी राहिल्या असतील, घडलेली घटना जी आहे ती अत्यंत वाईट आहे, परंतु याच्यामध्ये आता आपल्याला याच्यातनं पुढचं पाऊल जे आहे, छत्रपतींचा मान सन्मान जो आहे तो त्याच्याने काही कमी झालेला नाही आहे, परंतु असं विरोधक आता त्याच्यातनं टीका करतायत, अर्थात ती वाईटच गोष्ट आहे, परंतु त्याचं राजकारण कोणी करू नये. प्रत्येक गोष्टीचं राजकारण करण्याची ही सवय विरोधकांना लागलेली आहे.
धुळे शहरातील नागरिकांचा जीव मोकाट कुत्र्यांमुळे धोक्यात आलेला असून मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यात यावा यासाठी सामाजिक कार्यकर्त्या प्रभादेवी परदेशी यांनी मनपा प्रशासनाविरुद्ध आंदोलन केलेले होते. दरम्यान त्या आंदोलनात मनपात कुत्रे आणल्यामुळे प्रभादेवी परदेशी यांच्यावर मनपा प्रशासनाने गुन्हा दाखल केला. त्यामुळे माझ्यावर गुन्हा दाखल करताना तत्परता ज्या पद्धतीने पोलीस प्रशासनाने दाखविली तशीच तत्परता आयुक्तासह स्वच्छता निरीक्षकांवर कुशी राहते मृत्यू प्रकरणी गुन्हा दाखल करण्याबाबत दाखवावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्या प्रभादेवी परदेशी यांनी केलेली असून त्या संदर्भात आज त्यांनी धुळे शहर पोलिसात तक्रार अर्जही दाखल केला. दरम्यान यावेळी त्यांच्यासोबत प्रवीण परदेशी, कुणाल तारगे, सुदाम शिंदे, राहुल बैसाने, अभिषेक बोरसे, संदीप पाटोळे, वाल्मिक चांगले, भगवान मालचे, खंडू मोरे, रंजनाबाई मोरे, वैभव पवार आदी उपस्थित होते.
अनेक मागील सहा आठ महिन्यापासून एक वर्षापासून सलग मोकाट कुत्र्यांसंदर्भात धुळे महानगरपालिकेला वारंवार जागे करण्याचा प्रयत्न करत होती. दिनांक तेवीस रोजी आम्ही त्यांना मोकाट कुत्रे बांधून आणून त्यांच्या दालनात सोडले, तेव्हा त्यांना बांधून आपल्या हातात ठेवल्यानंतर त्यांनी आम्हाला असं त्यांनी आमच्या ना आमच्यावर गुन्हा जो दाखल केलेला आहे अशा गुन्ह्यांना तर मी कधी भीक घालत नाही आणि घालणार पण नाही. दुसरं माझं असं म्हणणं आहे की ज्या पद्धतीने आमच्यावर गुन्हे दाखल झाले ती तत्परता दाखवून पोलीस डिपार्टमेंट, महाराष्ट्र पोलीस डिपार्टमेंटने माननीय आयुक्त कमिशनर साहेब आणि त्यांचे जे संबंधित अधिकारी त्यांच्यावर तातडीने गुन्हे दाखल करण्यात यावे ही मागणी केलेली आहे. पण आम्हाला डिपार्टमेंटने असं सांगितलेलं आहे पोलीस डिपार्टमेंटच्या पी आय साहेबांनी की चौकशी करून आम्ही कायदेशीर कारवाई करू, नाही झाली तर येत्या ती त्यांनी चार पाच दिवसाची आम्हाला वेळ दिलेली आहे. पाच दिवसानंतर पुन्हा येऊन मी इथे ठिय्या आंदोलन करणार आहे आणि मी जेव्हापर्यंत त्यांच्यावर कायदेशीर गुन्हे दाखल होणार नाही मी इथेच बसेल. दुसरं माझं असं म्हणणं आहे की जे धुळे शहराचे मोकाट कुत्रे त्यांचा तातडीने महानगरपालिकेने बंदोबस्त करायलाच पाहिजे आणि मोकाट अधिकारी जे धुळे शहरात आहे ज्यांना मात झालेला आहे त्या अधिकाऱ्यांवर कारवाई झालीच पाहिजे. आणि मी महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री साहेब जे आपले लाडके मुख्यमंत्री आहे त्यांना निवेदन देणार आहे एक दोन दिवसात कलेक्टर साहेबांच्या थ्रू की हे जे पद्धतीने अधिकारी कर्मचारी करतात तर यांना त्यांना आम्ही त्यांच्या कॅबिनमध्ये चार कुत्रे फक्त सोबत घेऊन बांधून घेऊन गेलो तर त्यांची सुरक्षा धोक्यात आलेली आहे. तर मुख्यमंत्री साहेबांना माझी अशी मागणी आहे की अधिकाऱ्यांना झेड प्लस सुरक्षा देण्यात यावी, म्हणजे ते सुरक्षित राहतील. बाकी लोकांनी आईच्या पोटातून जन्म नाही घेतलेला आहे, फक्त यांनी अधिकाऱ्यांनीच आणि ज्या कमिशनर मॅडम आहे त्यांनी आईच्या पोटातून जन्म घेतला म्हणून असे गुन्हा दाखल करतात. आणि बाकी आहे ना धुळ्याची नागरिक जी आहे ना त्यांनी वाऱ्यावर सोडलेली आहे, आमच्या पैशांवर आमच्या कराच्या पैशावर ज्यांना माज आलेला आहे आणि आमच्या लोकांना त्यांनी सोडून दिलेलं आहे, अशा अधिकाऱ्यांना तातडीने त्यांच्यावर कारवाई करायलाच पाहिजे. आणि हे प्रश्न नाही सुटले तर पुन्हा कारवाई करू.
याचबरोबर स्वाभिमानी न्यूज चॅनेलचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया पुढील प्रसारणात. तोपर्यंत नमस्कार.